नमस्कार मित्रांनो, मी आहे ATUL NAGARKAR आणि आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, ही जी परीक्षा महाराष्ट्र सेट परीक्षा पेपर 1ची जी झाली होती ती 2020 साली झालेली आहे आणि याचा पेपर 1 आणि सेट ए आहे. हा सेट ए आहे, त्याच्यातील 50 प्रश्नांपैकी आपण 5 प्रश्नांची आज चर्चा करणार आहोत. युनिट नंबर 2 आहे रिसर्च ॲप्टिट्यूड, तर त्याच्यातील 5 प्रश्न या व्हिडिओमध्ये जी माहिती तुम्हाला विश्लेषणासहित मिळणार आहे ती अतिशय उपयुक्त होणार आहे सेट परीक्षेसाठी. तर चला सुरू करूया. प्रश्न काय बघा, सॉक्रेटिसने सत्यशोधनाची टिंबटिंब पद्धती दिली, प्रायोगिक, निरीक्षण, चिकित्सा, संवाद. Socrates has given method of discovering the truth, experimental, observation, criticism, dialogue. तर या ठिकाणी उत्तर आहे dialogue. Dialogue. Socrates has given dialogue method of discovering the truth. तर या ठिकाणी सॉक्रेटिसबद्दल आपल्याला माहिती घ्यायची असेल तर सॉक्रेटिस कोण होते? तर सॉक्रेटिस हे प्राचीन ग्रीक तत्वज्ञ होते. त्यानंतर त्यांच्याबद्दल अधिक माहिती घ्यायची असेल तर त्यांना पाश्चिमात्य तत्वज्ञानाचे जनक मानले जाते. हे इथं सॉक्रेटिस यांचा चेहरा मी इथं चित्र दाखवलेलं आहे. हे आहेत सॉक्रेटिस, अतिशय मोठे तत्ववेत्ते ते आहेत. त्यांच्या शिष्याचे नाव काय आहे? तर त्यांच्या शिष्याचे नाव आहे प्लेटो. काय नाव आहे? प्लेटो. त्याच्यानंतर अजून काय माहिती घेता येईल तर सॉक्रेटिस यांनी जगाला अनेक कोटेशन दिली, त्यापैकी 2 कोटेशन जे आपलं लाईफ पण बदलू शकतील असे 2 कोटेशन मी इथं दिलेले आहेत. The only true wisdom is in knowing you know nothing. खरी शहाणपणाची निशाणी म्हणजे हे मान्य करणे की आपण काहीच जाणत नाही. आणि दुसरं दिलेलं आहे बघा, strong minds discuss ideas, average mind discuss events, weak minds discuss people. शक्तिशाली मन कल्पनांची चर्चा करतात, सामान्य मन घटना चर्चितात आणि दुर्बल मन फक्त लोकांबद्दल बोलतात. त्यामुळं नेहमी लोकांवर कमी बोलायला पाहिजे, घटनांवर तुम्ही बोलायला पाहिजे आणि जास्तीत जास्त तुम्ही कल्पनांवर बोललं पाहिजे, तर तुम्ही शहाणपणापर्यंत पोहोचू शकता. हे सॉक्रेटिसचं तत्त्वज्ञान आहे. आणि जे आज आपण पाश्चिमात्य देशांचं अंधानुकरण करतो किंवा अनुकरण करतो, ही पाश्चिमात्यांची जी भरभराटी आज झालेली दिसत आहे त्याच्यामागे तत्त्वज्ञान कोणाचं आहे? सॉक्रेटिसचं आहे. सॉक्रेटिसचं आहे. त्यांनी प्लेटोसारखे शिष्य तयार केले, प्लेटोने अरिस्टॉटलसारखा शिष्य तयार केला आणि त्यांचा जो विकास झालेला आहे तो आता सर्वांच्या समोर आहे.
त्यामुळं <clears throat> Socrates यांना पाश्चिमात्य तत्त्वज्ञानाचे जनक मानले जाते, हे देखील वाक्य तुम्ही लक्षात ठेवायला पाहिजे. पुढचा प्रश्न बघूयात आपण. तर सॉक्रेटिस यांनी कुठली मेथड दिलेली आहे? डिस्कवरिंग the ट्रूथची डायलॉग मेथड दिलेली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही एखाद्या विद्यार्थ्याला काही शिकवू शकत नाही, पण त्याला तुम्ही असे काही प्रश्न विचारू शकता की ज्याच्यातून त्याची बुद्धीचा विकास होऊ शकेल. मी कुणाला काहीही शिकवू शकत नाही, परंतु प्रश्न पद्धतीमुळे किंवा एन्क्वायरी मेथडमुळे किंवा डायलॉग मेथडमुळे मुलं ऑटोमॅटिक आपल्या आपण शिकतात. त्यांच्या क्रिएटिव्हिटीला, त्यांच्या विचारशक्तीला चालना मिळते, असं सॉक्रेटिसचं म्हणणं आहे. म्हणून त्यांनी प्रश्नोत्तर असेल, एन्क्वायरी असेल, डायलॉग असेल, अतिशय जास्त महत्त्व त्यांनी दिलेलं आहे. म्हणून डायलॉग मेथड ही सॉक्रेटिस यांनी दिलेली आहे. तीच मेथड जी अशी आहे की सत्य शोधण्याची पद्धती आहे. पुढं बघूयात. हा प्रश्न बघा. प्रश्न आहे, प्रायोगिक संशोधनाचा हेतू टिंबटिंब हा असतो. Experimental researchers are aimed to, आणि उत्तर आहे सिद्धांताच्या उपयोजनाचा अभ्यास करणे. Study the application of theory. C is your answer. आता पुढचा प्रश्न बघा. प्रश्न खूप छान आहे आणि यामधून तुम्हाला नक्कीच नवीन ज्ञान मिळणार आहे. प्रश्न काय बघा. प्रश्न आहे, संशोधकाने घालून घेतलेल्या मर्यादांना टिंबटिंब असे म्हणतात. Limitations laid down by the researcher are called as, आणि याचं उत्तर आहे डिलिमिटेशन. आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न पडला असेल की सर, लिमिटेशन आणि डिलिमिटेशनमध्ये काय फरक आहे? आणि हा प्रश्न मला देखील पडला. परिमर्यादा आणि मर्यादामध्ये काय फरक आहे हे खूप बारकाईने संशोधकाला कळलं पाहिजे, तर तो त्याच्या संशोधनामध्ये परिमर्यादा घालू शकणार आहे, मर्यादा कोणत्या त्या ओळखू शकणार आहे. आता बघा, डिलिमिटेशन्स म्हणजे संशोधकाने स्वतः ठरवलेली मर्यादा किंवा बंधने जी संशोधनाच्या चौकटीत राहण्यासाठी घालून दिली जातात. आता डिलिमिटेशनमध्ये संशोधकाने स्वतः ठरवलेली मर्यादा असते, हे इथं अतिशय महत्त्वाचं आहे. आता त्याचाच जर विस्ताराने बघायचं म्हटलं तर संशोधक संशोधनाचा स्कोप, नमुना म्हणजे scope, sample, data collection sources, time frame, variables यांना मर्यादित करतो, बरोबर, डिलिमिटेशन्समध्ये. म्हणून या प्रश्नाचं उत्तर काय आहे? डिलिमिटेशन्स. म्हणजे काय, संशोधकाने घालून घेतलेल्या मर्यादांना काय म्हणतात? परिमर्यादा म्हणतात. मर्यादा म्हणतात का? नाही, परिमर्यादा म्हणतात, डिलिमिटेशन म्हणतात. अजून थोडं सखोलमध्ये जायचं झालं किंवा त्याचा अभ्यास करायचा असेल तर या ठिकाणी हे मुद्दे तुमच्या समोर आले किंवा तुम्ही लक्षात घेतले तर तुम्हाला लिमिटेशन आणि डिलिमिटेशनमधला फरक कळणार आहे. तर पहिल्यांदा आपण बघूयात लिमिटेशन किंवा मर्यादा म्हणजे काय. संशोधकाच्या नियंत्रणाबाहेर असलेल्या मर्यादा, संशोधन प्रक्रियेवर परिणाम करू शकतात अशा मर्यादा, याची व्याख्या काय? लिमिटेशन्स म्हणजे संशोधन करताना येणाऱ्या अडचणी किंवा मर्यादा ज्या संशोधकाच्या हातात नसतात, या मर्यादामुळे संशोधनाच्या निष्कर्षांवर परिणाम होऊ शकतो. उदाहरणार्थ आता सॅम्पल साईज आहे, लहान नमुना घेतल्याने निष्कर्ष सामान्यीकरण करता येणार नाही. डेटा संकलन, डेटा कलेक्शन, सर्वेक्षणातील सहभागींनी दिलेली माहिती अपुरी किंवा चुकीची दिली तर काय होणार आहे? निष्कर्षांवर परिणाम होणार आहे. अर्थसहाय्य, फंडिंग, संशोधनासाठी पुरेसा निधी उपलब्ध नसेल तरीसुद्धा संशोधनावर परिणाम होऊ शकतो. टाइम कन्स्ट्रेंट, विशिष्ट वेळेत पूर्ण करता न आल्याने डेटा संकलन अपूर्ण राहू शकते. बरोबर. ह्या सगळ्या काय आहेत? लिमिटेशन्स आहेत, ज्याच्यावर संशोधकाच्या स्वतःच्या मर्यादा नसतात पण त्या मर्यादा येऊ शकतात. असे हे उदाहरणं आहेत. याला म्हणायचं लिमिटेशन्स. आता संशोधक स्वतः एखादी मर्यादा घालतो का, त्याला डिलिमिटेशन म्हणतात, पण ते कसे ते बघूयात. हे बघा डिलिमिटेशन्स. आता स्वतः घालून घेतलेल्या मर्यादा, स्वतः घालून दिलेल्या मर्यादा. संशोधन करत असताना संशोधकाने स्वतः काही मर्यादा संशोधनासाठी घातलेल्या आहेत. कुठल्या आहेत? संशोधकाने स्वतः ठरवलेल्या मर्यादा किंवा बंधने याला डिलिमिटेशन्स असं म्हणतात किंवा मराठीमध्ये परिमर्यादा असे म्हणतात. संशोधनाच्या स्कोप आणि चौकटीला मर्यादित करण्यासाठी वापरले जाते. म्हणजे एका ठराविक वेळ, आता समजा 3 वर्षातच तुम्हाला PhDचं संशोधन करायचं आहे, तर त्या 3 वर्षामध्ये प्रॅक्टिकली पॉसिबल असणाऱ्या गोष्टी तुम्ही विचारात घेतल्या आणि त्याला परिमर्यादित केलं तर तुमचं संशोधन योग्य प्रकारे होणार आहे. म्हणून तुम्हाला या परिमर्यादा घालायला लागतात. आता याची व्याख्या बघूया. डिलिमिटेशन्स म्हणजे संशोधकाने स्वतः घालून दिलेल्या मर्यादा ज्या संशोधनाचा स्कोप ठरवतात आणि फोकस स्पष्ट करतात. उदाहरणार्थ आता संशोधनाचा विषय फक्त गणिताच्या शिक्षणावर लक्ष केंद्रित करणे आणि विज्ञान विषय वगळणे. बरोबर. आपण एखादा टास्कवर कॉन्सन्ट्रेट करतो आणि दुसरे जे घटक असतात ते वगळतो. हे संशोधनाचा विषय ठरवताना आपण करतो. नमुना निवड, केवळ शहरी भागातील शाळांमधील विद्यार्थी समाविष्ट करणे. आता हे उदाहरण म्हणून दिलेलं आहे, याचा अर्थ असा नाही की प्रत्येक संशोधनात हेच येईल असं नाही आहे. प्रत्येकाच्या नमुना निवडीच्या ज्या परिमर्यादा वेगळ्या असू शकतात. वेळेची चौकट, विशिष्ट कालावधीत उदाहरणार्थ एका शैक्षणिक वर्षात डेटा संकलन करणे, ही तुम्ही काय केलेलं आहे, एका वेळेची मर्यादा परिमर्यादा घालून दिलेली आहे. डेटा फक्त मुलाखती आणि प्रश्नावली वापरणे, परंतु निरीक्षण पद्धत न वापरणे, म्हणजे ही एक परिमर्यादा आहे डेटा स्रोतची. तर अशा प्रकारे I hope की लिमिटेशन आणि डिलिमिटेशन हा एकदम साधा फरक आहे, तरी देखील अनेक मी PhDचे विद्यार्थी असे बघतो, PhD झाल्यानंतर देखील यातला फरक त्यांना माहीत नसतो. तर हे परीक्षेसाठी देखील महत्त्वाचा आहे आणि उद्या तुम्हाला संशोधन करताना देखील हे ज्ञान तुम्हाला उपयोगी पडणार आहे. Limitations laid down by the researcher are called delimitations. B is your answer. Next question. आता हा प्रश्न आहे, हा संख्याशास्त्राचा प्रश्न आहे. तुम्ही म्हणाल मग पहिल्या पेपरमध्ये संख्याशास्त्र? हां आहे, कारण का रिसर्च मेथडॉलॉजीमध्ये संख्याशास्त्र इन्क्लूड आहे, लक्षात ठेवा. ज्यावेळेस आपण रिसर्च ॲप्टिट्यूडचा अभ्यास करतो संख्याशास्त्र आपसुकच तिथं येतं किंवा स्टॅटिस्टिक्स तिथं येतं. प्रश्न काय बघा, प्रश्न आहे कोणत्याही वारंवारिता वितरणासाठी 50वे शततमक आणि टिंबटिंब सारखेच असते. For any frequency distribution 15th percentile and dash dash are same. आणि याचं उत्तर आहे मीडियन. आता तुम्ही म्हणाल सर उत्तर तर मीडियन आहे, पण आहे कसं ते सांगा. अगदी बरोबर आहे. तर आत्ता आपल्याला या प्रश्नाचं उत्तर ज्यावेळेस आपण पाहतोय त्यावेळेस पर्सेंटाईल हा एक शब्द आलेला आहे बघा. तर पर्सेंटाईल काय दर्शवितो? तर आता इथं बघा, पर्सेंटाईल हा सांख्यिकीय एक महत्त्वाचा उपाय आहे जो डेटा वितरणातील विशिष्ट स्थान किंवा पोझिशन दर्शवितो. बरोबर, एक पोझिशन दर्शवतो, एवढं तरी कळलं, ठीक आहे. आता मुख्य वैशिष्ट्ये, फीचर. आता मुख्य वैशिष्ट्ये काय बघा, डेटा सेगमेंटेशन, डेटा विभाजन करतोय आपण. पर्सेंटाईल डेटा 100 समान भागामध्ये विभाजित करतो. हा 100 आकडा जो आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे, म्हणून तर त्याला पर्सेंटाईल म्हणतात. पर्सेंट म्हणजे काय, 100, आणि पर्सेंटाईल आता बघूयात पर्सेंटाईल. उदाहरणार्थ 75th percentile म्हणजे डेटाच्या 75% मूल्ये ह्या बिंदूच्या खाली आहेत, तर 25% मूल्ये वर आहेत. बरोबर. आता याच्यात डिवायडेशन झालं म्हणजे कसं डिव्हिजन झालेलं आहे, कसं 75% खाली आणि 25% वर. ठीक आहे. आता स्थानिक मोजमाप, पर्सेंटाईल हा संख्यात्मक डेटा सेटमधील स्थान पोझिशन मोजण्यासाठी वापरला जातो. हे मध्यमान, चतुर्थांश किंवा क्वारंटाईन अतिशय बेकार शब्द आहे, मी तो वापरणार नाही. क्वार्टाईल, हां, मीडियन आणि क्वार्टाईल यासारख्या उपायांशी संबंधित आहे, म्हणजे मीडियनशी संबंधित आहे, इथं आला बरोबर. आपलं उत्तर पण मीडियन आहे, B is your answer. ठीक आहे. आता for any frequency distribution 15th percentile and median are same म्हणतंय. आता इथं बघा, शेवटची ओळ व्यवस्थित बघा, 15th percentile is equal to median, इथं तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे, कारण 50% मूल्य त्याच्या खाली आणि 50% वर असतात. म्हणजे आता तुम्ही एक साधारण उदाहरण मी सांगतो. मीन म्हणजे काय हो, ॲव्हरेज, बरं, सरासरी. ठीक आहे. मीडियन म्हणजे काय, मीडियन समजा जर तुम्ही असेंडिंग ऑर्डरमध्ये एखादी क्रम मांडला 1 2 3 4 आणि 5, तर याच्यामध्ये मीडियन कुठला आहे? 3 आहे, बरोबर. म्हणजे मध्यभागी येणारी संख्या जी असते ना त्याला आपण मीडियन म्हणतो. ठीक आहे. मग यांचं म्हणणं काय की समजा P1 आणि P100पर्यंत तुम्ही गेला तर याच्यामध्ये 50वी ही जी मीडियन आहे त्याचं 15th percentile and median are same, म्हणजे इथली जी पोझिशन आहे ना ती सेमच आहे, म्हणजे तो मध्य पण आहे आणि ती 50वी पर्सेंटाईल पण आहे, म्हणजे मध्य पण आहे आणि 50ला आहे, कारण याच्यामध्ये पर्सेंटाईलमध्ये 100च ते हे असतात, अंक असतात किंवा प्रत्येकाला पर्सेंटेज P1 P2 P3 P4 P100पर्यंत तुम्ही जाता आणि बरोबर 50वा असतो ना तो बरोबर मध्यांक असतो, मध्यांकाने, आणि तो 50वा तो पर्सेंटाईल देखील असतो. म्हणून याचं उत्तर सेम आहे, हेच आहे आणि याचं डिस्क्रिप्शन पण आपण इथं पाहिलेलं आहे. त्यामुळे median is the answer for any frequency distribution, 15th percentile and median are same. Okay, and B is your answer. आता प्रश्न शेवटचा आहे आणि हा सोपा पण आहे, बरोबर. प्रश्न काय बघा, एक संशोधक पूर्वीच्या संशोधन लेखातील माहिती वापरून नवीन संशोधन लेख लिहितो, टिंबटिंब हे आहे. आता बघा, researcher used data of an earlier research paper and publishes a new research paper. This is researcher uses data of an earlier research paper, म्हणजे रिसर्चर असा आहे की त्याने अगोदर एक पेपर लिहिलेला आहे आणि त्यातला डेटा वापरून तो दुसरा पेपर लिहित आहे. तर हे एथिकल आहे का, अनएथिकल आहे का, परमिशिबल आहे का, प्रॉपर आहे? एक तर ते अनैतिक आहे किंवा अनएथिकल आहे, म्हणजेच काय, हे बरोबर नाही आहे, पण हे आपलं उत्तर आहे, लक्षात ठेवा. B is your answer. हे एथिकल कसं असेल? आपलाच डेटा चोरायचा आणि आपण दुसरा पेपर लिहायचा, हे योग्य आहे का? नाही आहे, अनएथिकल आहे. त्यामुळं बी हे उत्तर आहे. Thank you so much. I hope की हा व्हिडिओ छोटा आहे, परंतु स्टॅटिस्टिक्सच्या काही एक दोन टर्म होते ते खूप चांगल्या पद्धतीने मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. I hope तुम्हाला ते उपयोगी पडतील. Thank you so much and we will meet in next video soon.